आज आपण महाराष्ट्र जीवन news चॅनलचे विशेष अपडेट पाहत आहात. आपण करमाळा तालुक्यातील जेऊर या ठिकाणी आहे आणि जेऊर या ठिकाणी आपण आज 14 फेब्रुवारी आहे आणि 14 फेब्रुवारी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं जो महाराष्ट्र बंद पुकारला होता त्या बंदासाठी या जेऊर या शहरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद या व्यापार वर्गातून आपल्याला दिसून येतोय. आपण पाठीमागे सुद्धा बघू शकता ही जी सोनारपेठ आहे, ह्या सोनारपेठेमध्ये सुद्धा एरीवारी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते, मोठ्या प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी येत असतात. पण आज Manoj Jarange Patil, मराठा आरक्षण योद्धा Manoj Jarange Patil यांच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी बंदची हाक दिली होती आणि जे मराठा समाजाकडे सरकारने लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आपल्या जेऊर या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि याच आपण पाठीमागे सुद्धा बघू शकता की सोनार गल्ली या ठिकाणी आहे आणि संपूर्ण कडकडीत बंद या ठिकाणी पाळला जातोय. आणि जेऊर या ठिकाणी जे आज संपूर्ण आपण या ठिकाणी बघू शकता पाठीमागं सुद्धा की संपूर्ण जेऊर या ठिकाणी बंद मध्ये सामील झालेला आहे आणि बंद जे व्यापारी वर्ग होतं ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आज आपण Manoj Jarange Patil हे 4 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा आंतरवाली सराटीतला एक 5वा दिवस आहे आणि शासनाचं योग्य ते लक्ष आपल्याकडे ओढून घेण्यासाठी, शासनाचं लक्ष शासनाकडे त्याचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदची हाक दिली होती आणि त्याच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जेऊर या परिसरामध्ये आहात आणि या जेऊर या संपूर्ण परिसरामध्ये आज बघू शकता की आपण पाठीमागं सुद्धा बघू शकता की या संपूर्ण शहर या ठिकाणी बंद बंद आहे. दोन्ही साईडनी जे आपण जो रस्ता बघतोय असा जेऊर मेन मार्ग, महत्वाचा मार्ग आहे आणि त्या ठिकाणी जे रेल्वे गेट पासून ते बायपास पर्यंत जो मेन गेट, मेन परिसर आहे, मेन चौक आहे तो संपूर्ण बंद आहे. मेन पेठ ही संपूर्ण बंद आहे. अनेक मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण या ठिकाणी विचार केला तर केवळ अत्यावश्यक सुविधा म्हणजे ज्या दवाखाने असतील, अत्यावश्यक सुविधा आहेत अशीच फक्त काही चालू आहेत आणि बाकीचा सर्व परिसर या ठिकाणी आपल्याला बंद असलेला दिसतोय. आज आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत की सोनार गल्ली या ठिकाणी सोनार सराफाची मोठी बाजारपेठ असते, मोठ्या संख्येने लोक आवजाव करत असतात, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला सुखसुखाट बघायला मिळतोय. संपूर्ण रस्त्यामध्ये संपूर्ण जागेवरती हा बंद उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी बंदला मिळाला आहे. संपूर्ण शहर या ठिकाणी बंद अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतंय. जे Manoj Jarange Patil गेल्या 4 दिवसापासून आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत आणि मराठा समाजाचा प्रश्न आरक्षण याच्या संदर्भामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंदची हाक दिलेली आहे. त्याचा एक प्रतिसाद त्या हक्काला प्रतिसाद देण्यासाठी जेऊरकरांनी सुद्धा या ठिकाणी संपूर्ण जेऊर बाजारपेठ आपली पूर्णपणे व्यापाऱ्याच्या सहमतीने या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेले आहे. याचा आपण सर्वांनी या ठिकाणी बघू शकता की पाठीमागे सुद्धा सराफांचं मोठी बाजारपेठ आहे, ती सुद्धा या ठिकाणी बंद आपल्याला पाहावयास मिळते, बंद स्वरूपात आहे. हा रस्त्यावरती अनेकांची वाहतुकीची मोठ्या प्रमाणामध्ये रेलचाल असते, मात्र हवी तशी रेलचाल या ठिकाणी पाहायला मिळत नाही आपल्याला, कारण या ठिकाणी आज सकाळपासूनच अनेक व्यापाऱ्यांनी स्वतःहून या ठिकाणी दुकानं बंद ठेवलेले आहेत, व्यापार बंद ठेवलेला आहेत. अशा एवढंच आणि आणखीन सुद्धा आपण या ठिकाणी जे यातील व्यावसायिकदार आहेत त्यांच्याकडून सुद्धा आपण माहिती घेणार आहोत.